स्वामी ओम. तुमचं नाव एम ई अक्षराने सुरू होतं का? एम ई अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं हे लोक स्वतंत्र विचाराचे, शिस्तप्रिय आणि मूल्यांना घट्ट धरून ठेवणारे असे असतात. आज आपण ज्यांचं नाव एम ई अक्षरापासून सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचं आरोग्य, त्यांचे नातेसंबंध, त्यांच्यासाठी कोणते शुभ अंक आहेत, कोणती शुभ दिशा आहे आणि त्यांनी कोणते उपाय केले पाहिजे ज्याच्यामुळे त्यांना आयुष्यामध्ये खूप छान यश मिळू शकतं, याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर आता व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एम या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं हे लोक शिस्तप्रिय, स्वतंत्र विचाराचे आणि मूल्यांना घट्ट धरून ठेवणारे असे असतात. स्वतःची एक विशेष आयडेंटिटी बनवायला बनवणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. ते भावनिक असले तरी बुद्धिमान निर्णय घेतात. डोकं आणि हृदय यांचा संतुलित वापर करत असतात. शांत असतात, संयमी असतात, पण वेळ आली, गरज पडली तर ठामपणे त्यांची भूमिका मांडायला हे मागे पडत नाहीत कधी. मेहनती असतात, आत्मनिर्भर असतात. कोणत्याही गोष्टीमध्ये यांना नाव कमवायला फार आवडतं. म्हणजे जिथं कुठे जाईल त्या फील्डमध्ये आपलं नाव कसं होईल याच्यासाठी हे जास्तीत जास्त प्रयत्न करत असतात. क्वचित जरा जिद्दी असतात, पण ही जिद्दच यांच्या यशाची गुरुकिल्ली असते. कारण जोपर्यंत तुमच्या जिद्द येणार नाही तोपर्यंत तुम्ही सातत्याने प्रयत्न करणार नाही आणि मग तुम्ही यशस्वी होणार नाही ना. हळव्या मनाचे असतात, पण तुम्हाला कधीही यांच्या चेहऱ्यावरती त्यांच्या भावना दिसून येणार नाहीत. कठीण प्रसंगी शांत राहणारे असतात. अत्यंत शिस्तबद्ध, वेळेचं भान असलेले, जबाबदारीची जाण असलेले, कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेणारे आणि निष्ठावान असे असतात. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर शिक्षण क्षेत्र, कायदा म्हणजे लॉ, मेडिकल फील्ड, प्रशासनात जाऊ शकतात, प्रशासकीय अधिकारी होऊ शकतात, लेखन करू शकतात चांगलं. या क्षेत्रामध्ये यांना खूप छान यश मिळू शकतं. नेतृत्व गुण चांगला असल्यामुळे नेते होऊ शकतात चांगले. त्याच्यानंतर मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतात, एच आर होऊ शकतात, प्रोजेक्ट मॅनेजर किंवा मग टीम लीडर, या काही फील्ड्समध्ये यांना छान यश मिळू शकतं. स्वत स्वतःचा स्वतंत्र व्यवसायही खूप छान करू शकतात हे. म्हणजे यांना कामामध्ये कायम सतत प्रगती आणि परफेक्शन हवं असतं आणि त्यामुळे अर्थातच ते कायम त्याच्यासाठी प्रयत्न करत असतात. तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना मानसिक तणाव, कारण हे सगळं मनात ठेवतात ना, काही बोलून दाखवत नाहीत. म्हणजे जे काही आपल्या भावना आहेत ते मनात ठेवल्यामुळे काय होतं, आपण जेव्हा व्यक्त होत नाही, कोणाबरोबर काही शेअर करत नाही, त्यावेळेला आपल्याला मानसिक तणाव येऊ शकतो त्याचा. आणि मग मानसिक तणाव तणाव आला की काय होणार, मग डिप्रेशन, एन्झायटी, मग अनिद्रा, कारण टेन्शनमुळे माणसाला झोप पण येत नाही ना. आणि मग झोप पूर्ण नाही झाली की त्याचा परिणाम काय होणार, मग त्याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या पचन संस्थेवर होतो, म्हणजे तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम मग खराब होते.
आणि रक्तदाब, बी पी हाय किंवा लो, रक्तदाबाशी संबंधितही काही त्रास यांना होऊ शकतात. जेवण वेळेवर न घेतल्यामुळे, झोप वेळेवर न घेतल्यामुळे ॲसिडिटी, अपचन या गोष्टींचाही त्रास यांना होऊ शकतो. तर यासाठी काय करायचं, एक तर रोज थोडा वेळ ध्यान करायचं किंवा प्राणायाम करायचं आणि झोप आणि जेवण ह्या दोन गोष्टी वेळेवर घ्यायच्या. आता नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे प्रेमात प्रामाणिक असतात एकदम. आणि एकदा का जोडीदार यांनी निवडला की मग त्या जोडीदाराबरोबर नातं टिकवण्यासाठी हे सगळे प्रयत्न करण्यासाठी यांची तयारी असते किंवा भावना व्यक्त करताना थोडे कमी पडतात, त्यामुळे अर्थातच काही वेळा यांच्या नात्यामध्ये गैरसमज होऊ शकतात. विश्वास, संवाद आणि वेळ यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं नात्यामध्ये, कारण संवाद नाही झाला आणि जोडीदाराने यांना वेळ नाही दिला की मग यांच्या नात्यामध्ये कुरबुरी सुरू होतात. आपला जोडीदार, आपलं कुटुंब, आपली मुलं यांच्यावर हे मनापासून प्रेम करतात. बोलून दाखवण्यापेक्षा कृतीतून यांना प्रेम व्यक्त करायला आवडतं. म्हणजे हे तुम्हाला सारखं म्हणणार नाही त्यांचं तुमच्यावर किती प्रेम आहे किंवा तुम्ही त्यांना किती आवडता, पण यांच्या कृतीतून ते नेहमी ते दाखवून देतात. असे हे एम या अक्षराचे लोक कुटुंबासाठी किंवा आपल्या जवळच्या लोकांसाठी सगळं तर करण्याची यांची तयारी असते आणि संपूर्ण जबाबदारी घेऊन नातं छान निभवतात. यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर एक, चार आणि आठ. शुभ रंग निळा, ग्रे, राखाडी आणि डार्क ग्रीन. शुभ दिवस रविवार आणि शनिवार आणि शुभ दिशा दक्षिण पश्चिम म्हणजेच नैऋत्य, साऊथ वेस्ट. उपाय काय करायचे तर घरामध्ये क्रिस्टलचं पिरॅमिड ठेवायचं, शुभ रंगांचा जास्तीत जास्त वापर करायचा. रविवारी झाडांना पाणी घालता आलं तर किंवा झाडांची काळजी घ्यायची. तुमची जर बाग असेल किंवा तुमच्याजवळ काही झाडं असतील तर त्याची झाडांची काळजी घ्यायची, त्यांना पाणी घालायचं. आणि रविवारी आणि शनिवारी गरजू लोकांना त्यांच्या गरजेची काही गोष्ट असेल तर ते तुम्ही त्यांना डोनेट करू शकता. आणि तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवून ते जर पिलं तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. साऊथ वेस्ट डायरेक्शन म्हणजे तुमची घराची नैऋत्य दिशा नेहमी स्वच्छ ठेवायची, भक्कम ठेवायची. तिथे बसून तुम्ही काम केलं किंवा तुमचे काही महत्त्वाचे निर्णय गेले तर घेतलेत तर त्याचाही तुम्हाला खूप छान बेनिफिट मिळू शकतो. असा हा एम या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.